नमस्कार मंडळी, आज आहे श्रावण महिन्यातील चौथा सोमवार. आजची शिवामूठ आहे जवस. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शिवामूठ जवस धार्मिक महत्त्व, जवस आरोग्यदायी फायदे, भगवान शंकरांना अर्पण करण्याची श्रद्धा. श्रावण सोमवार म्हणजे भक्ती, श्रद्धा आणि मनशांतीचा दिवस. आपण भगवान शंकरांना आजची शिवामूठ अर्पण करून आशीर्वाद मिळवा. हर हर महादेव. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं संगीता ब्लॉग चॅनलवर. आज आहे श्रावण महिन्यातील चौथा सोमवार आणि सोमवारचे शिवामूठ आहे जवस. श्रावण मासातील प्रत्येक सोमवारी शिवामूठ अर्पण करण्याची श्रद्धा आहे. भगवान शंकरांना वेगवेगळ्या धान्याच्या मुठी अर्पण करून मनापासून प्रार्थना करतात. यात आजची मूठ आहे जवस. जवसाला आयुर्वेदात अमृताचे स्थान दिले आहे. यात ओमेगा, प्रोटीन आणि फायबर्स, 3 फॅटी ॲसिड मुबलक प्रमाणात असतं. भगवान शंकरांना जवसाची मूठ अर्पण केल्याने भक्ताला उत्तम आरोग्य, मानसिक शांती आणि मुक्ती मिळते अशी श्रद्धा आहे. श्रावण सोमवारच्या दिवशी शिवाला अर्पण केलेल्या या मुठीत श्रद्धा आणि विश्वास असतो. भक्तांना मनशांती, आरोग्य आणि आयुष्यातील अडथळ्यांपासून मुक्ती लाभावी ही भावना व्यक्त केली जाते. तर मंडळी, ही होती आजच्या चौथ्या सोमवारची शिवामूठ. हर हर महादेव. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि संगीता ब्लॉग चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.